महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी CT India News सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्य संपादक, कार्यकारी संपादक, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य तसंच ब्युरो चीफ, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, जिल्हा उपसंपादक, तालुका उपसंपादक तसंच सर्व पत्रकार, CT India News परिवार.
पाटोदा तहसील कार्यालयांच्या भिंती रंगल्या गुटख्याच्या पिचकाऱ्याने. तहसील कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी जात असतात कार्यालयाकडे. कार्यालयाकडे जाणाऱ्या भिंतीवर व परिसरात कोणी धूम्रपान अथवा या ठिकाणी थुंकू नये असा बोर्ड सुद्धा असतानाही या परिसरातील जिन्याच्या भिंतीवर अनेक ठिकाणी पिचकाऱ्या मारलेल्या आढळून येत आहेत. तसेच जिन्यातील भिंतीवर कॅमेरा सुद्धा असल्याने या कॅमेरामध्ये थुंकणारे व धूम्रपान करणाऱ्या व्यक्तींवर प्रशासनाने कधी दंडात्मक कारवाई केली आहे का? या ठिकाणी लावलेले फलक व सीसीटीव्ही कॅमेरा हे शोभेची वस्तू बनलेला आहे का, असा सवाल उपस्थित होत असून कार्यालयाच्या इमारतीमध्ये थुंकणाऱ्या व धूम्रपान करणाऱ्या व्यक्तींवर तर काही कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी हे सुद्धा धूम्रपान करताना दिसतात. या अधिकाऱ्यांवर व कर्मचाऱ्यांवर कारवाई कधी होणार असा मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. CT India News साठी पाटोदा प्रतिनिधी गणेश शेवाडे.